मी भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष Arif Khan नाव माझं. मी बारामतीवरनं इथं दुसऱ्या वेळेस आलेलो आहे. मी गेल्या वेळेस मी सुद्धा इथं पंधरा दिवसापूर्वी आलो होतो. ते इथले कुठलेही जबाबदार व्यक्तिमत्व किंवा जबाबदार ऑफिसर आज बी इथपर्यंत नियुक्त झालेले नाही. महाराष्ट्र शासनाला ही लाज वाटली पाहिजे की आमची कामं पंधरा पंधरा दिवसापूर्वी दिलेली कामं तीन तीन महिन्यापूर्वीपर्यंत मिळत नाही आहे आणि इथं आल्यानंतर आम्हाला कुठलाही ऑफिसर रिस्पॉन्सिबल माणूस आम्हाला आजपर्यंत भेटलेला नाही. तर याचा अर्थ असा आहे की भारत सरकार महाराष्ट्र शासनामध्ये हा दम नाही आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कमीत कमी नऊ ते दहा जिल्ह्यामध्ये आज आर टी ओ ऑफिसर जे ऑर्डर करणारे ऑफिसर आहे ते आज बी उपलब्ध नाही. तर आजची ही तळतळ अशी आहे की मा मी बारामतीवरनं संघटनेमार्फत या पंधरा दिवसात दोन वेळा आलो. दोन वेळा सुद्धा इथं कुठल्याही परिस्थितीत आम्हाला कुठलाही रिस्पॉन्सिबल ऑफिसर भेटलेला नाही आहे. आणि आज जर ह्या परिस्थितीत जर आम्हाला असं पंधरा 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 दिवसाला इथं येत यावं लागत असेल आमच्या पेपरसाठी, चार चार महिने पाच पाच महिने आम्ही गाड्या खरेदी विक्री करणारी लोक आहोत, गाड्या चालवणारी लोक आहोत. आम्हाला पंधरा पंधरा दिवस ह्या गाड्यांमध्ये तीन तीन महिने चार चार महिने आम्हाला जर पेपर मिळत नसतील तर आम्ही व्यवसाय करा करायचा कसा आणि जगायचं कसं? महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांना ज्यांचे परिवहन खात्या खात्याचे जे अध्यक्ष आहेत किंवा परिवहन खात्याचे मंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांना सांगू इच्छितो मी या या माध्यमातनं की थोडीशी इकडेही लक्ष द्या, गोरगरिबांकडे लक्ष द्या. इलेक्शन आलं म्हणजे तुम्ही तिकडं बिझी झालात. इथं कमीत कमी नऊ ते दहा जिल्ह्यामध्ये कोणताही रिस्पॉन्सिबल ऑफिसर नसताना सुद्धा आम्ही इथं जीव तोडून येतोय प्रत्येक वेळेस आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स इथं मिळत नाहीये. ह्याच्यावर जर कायदेशीर कारवाई नाही झाली तर आम्ही भारत बंदचं आव्हान करतोय आणि ह्या सरकारला आम्ही मतदान करणार नाही असं आव्हान करतोय मी. जर या पंधरा दिवसात नियुक्त्या नाही झाल्या, आमची कुठलीही कंप्लेंट नाही, आमचे पेपर आम्हाला वेळेवर मिळावे. इथं कोणतेही रिस्पॉन्सिबल नाही आहेत. मी संभाजीनगर आर टी ओ ऑफिसमधनं बोलतोय, मी संभाजीनगर आर टी ओ ऑफिसमधनं बोलतोय. तर आजपर्यंत पेपर दिलेले नाही लोकांचे, सहा सहा महिने झाले पेपर अडकलेले, जीव द्यायची फा फाशी घ्यायची वेळ आलेली, आत्महत्या करायची वेळ आलेली आहे गाडीवाल्यांवर. तर मेहरबानी करा, जर नियुक्त्या झाल्या नाही तर या वीस तारखेच्या पुढे भारत बंदचं आव्हान करू, चक्का जाम.
बिलकुल करू. भारतीय.